नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनेलवर. आज आपण कोरडवाहु शेती विकास योजना 2025 विषयी जाणून घेणार आहोत. कोरडवाहू भागातील शेतकऱ्यांसाठी सरकारने चालू केलेली ही योजना तुमचं उत्पन्न वाढवण्यास कशी मदत करू शकते, हे आम्ही या व्हिडिओतून समजावून सांगणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि या योजनेचा लाभ घेण्यास तयार व्हा. कोरडवाहू शेती म्हणजे जिथे पाणीपुरवठ्याची सुविधा कमी आहे किंवा पावसावर अवलंबून शेती केली जाते. अशा भागातील शेतकरी अनेक समस्यांना सामोरे जातात, जसे की कमी उत्पन्न, जमिनीचा ऱ्हास आणि अपारंपरिक शेती पद्धतींचा अभाव. कोरडवाहु शेती विकास योजना ही योजना या अडचणींवर मात करण्यासाठी राबवली जाते. राष्ट्रीय कृषी विकास योजना अंतर्गत कोरडवाहू क्षेत्र विकास योजना राबविण्यात येते, जेणेकरून कोरडवाहू शेतकऱ्यांना दिलासा मिळतो. या योजनामधून शेतकऱ्यांचे मनोबल वाढावे याकरिता विविध शेती विकास उपायांवर आर्थिक सहाय्य केले जाते. या योजनेचे मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांच्या उत्पादन क्षमतेमध्ये शाश्वत वाढ करणे, त्यांना नवीन उपजीविकेच्या साधनांची उपलब्धता करून देणे, ज्यामुळे कोरडवाहू क्षेत्रातील शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यास मदत होईल. तसेच कोरडवाहू शेतीबाबत शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढण्यास सहकार्य होईल. या योजना अंतर्गत लाभ घेण्यासाठी आवश्यक पात्रता. या योजनांच्या माध्यमातून लाभ घेण्यासाठी महिला शेतकरी, अत्यल्प अल्पभूधारक शेतकऱ्यांना या योजना अंतर्गत प्रथम प्राधान्य दिले जाते. यांना एकूण निधीच्या 50% रक्कम खर्च केले जाते, तर अनुसूचित जाती प्रवर्गसाठी 16% तर अनुसूचित जमाती प्रवर्गसाठी 8% निधी खर्च करण्यात येते. तसेच शेतकरी हा पारंपरिक शेती पद्धतीमध्ये बदल करून एकात्मिक शेती पद्धतीने शेती करण्यास इच्छुक असणे आवश्यक असेल. सदरची योजना ही समूह आधारित आहे. यामुळे इच्छुक शेतकऱ्यांनी आपल्या गावातील कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधून या योजना अंतर्गत लाभ घेण्यासाठी आवेदन सादर करू शकता. अनुदान कसे मिळते? यामध्ये फळपीक आधारित शेतीकरिता 25,000 रुपये प्रति हेक्टर, तर 7 दुग्धोत्पादक पशुधन आधारित शेतीकरिता प्रति हेक्टरी 40,000 रुपये, तर इतर पशुधन आधारित शेती पद्धतीकरिता प्रति हेक्टरी 25,000 रुपये, तर वनिकी आधारित शेती पद्धतीकरिता 15,000 रुपये प्रति हेक्टरी. तसेच ग्रीन हाऊस 468 रुपये प्रति चौ. मी, तर शेडनेट हाऊस रुपये 355 रुपये प्रति चौ. मी, मुरघास युनिटकरिता 1,25,000 रुपये प्रति युनिट, मधुमक्षिका पालन 800 रुपये प्रति कॉलनी, काढणी पश्चात तंत्रज्ञान 4,000 प्रति चौ.
मी. गांडूळ खत करिता 50,000 प्रति युनिट अशा प्रकारचे अनुदानाचे स्वरूप असेल. अर्ज कोठे कराल? आपणास या योजना अंतर्गत आणखी अधिक माहिती व अर्ज सादर करण्यासाठी आपल्या तालुका कृषी अधिकारी कार्यालया, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकार कार्यालय यांच्याशी भेट द्यावी. शेतकरी मित्रांनो, कोरडवाहु शेती विकास योजना 2025 तुमच्यासाठी संधी आहे तुमचं उत्पन्न वाढवण्यासाठी. योजनेची अधिकृत माहिती मिळवा, योग्य अर्ज करा आणि लाभ घ्या. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तुमचं भविष्य उज्ज्वल असो. लवकरच नवीन माहिती घेऊन भेटू.